मित्रांनो, कधी कधी न्यायालयाच्या भिंतीवर उभं राहून कुणी न्याय मागत नाही, तर तो तिथेच आपलं आयुष्य सुद्धा संपवतो. ही गोष्ट आहे पुण्यातील शिवाजीनगर न्यायालयामधली. 11 ऑक्टोबर 2025, सकाळचे 11 वाजून 45 मिनिट झाले होते. 61 वर्षाचे नामदेव यशवंत जाधव न्यायालयाच्या तिसऱ्या मजल्यावर गेले आणि तिथून त्यांनी खाली उडी मारली. मित्रांनो, 27 वर्ष, हो, तब्बल 27 वर्ष ते न्याय मिळवण्यासाठी लढत होते. 1997 पासून सुरू झालेला जो खटला आहे, कौटुंबिक मालमत्ता, जमिनीचे हक्क, त्यांना वाटलं होतं की कोर्टाकडून त्यांना न्याय मिळेल, कोर्ट त्यांना न्याय देईल. पण वर्षागणिक तारखा बदलत गेल्या, पण आशा मात्र त्याची हळूहळू मरत गेली. काही लोकांनी म्हटलं की ते वेडे झालेत, कोणी म्हटलं की ते न्यायालयाच्या चकरा मारून मारून थकलाय तो. पण कोणी विचारलं का की तो वेडा का झालाय? का या व्यवस्थेने तो वेडा केलेला आहे? त्याच्या खिशामध्ये एक चिठ्ठी सापडली. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं की मी वेडा नाही, पण या व्यवस्थेने मला वेडं केलंय. 27 वर्षापासून न्याय मागतोय, पण अजूनही मला न्याय मिळाला नाही. ठीक आहे, ते जे शब्द आहे ते सगळे त्याचे शब्द एक प्रकारे थरकाप उडवणारा त्याचा तो आवाज होता, जो तो सांगत होता, न्याय विलंबित झाला म्हणजे न्याय नाकारला गेला. Justice delayed is justice denied. आपल्या देशामध्ये आजही आपण जर बघितलं तर 5 कोटी 30 लाखापेक्षा सुद्धा जास्त खटले प्रलंबित आहेत. त्याच्यातले 3 कोटीपेक्षा जास्त खटले तर फक्त जिल्हा न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत. देशभरामध्ये हजारो न्यायाधीशांच्या जागा रिक्त आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये JMFच्या जागा मागचे 2 वर्ष झालं त्याच्यामध्ये जागा नाही आहे. हायकोर्टामध्ये 30%पेक्षा अधिक जास्त पदं रिकामी आहेत. सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा 34 मधले 3 पदं रिकामी आहेत. जिल्हा न्यायालयामध्ये 5000पेक्षा म्हणजे जास्त न्यायाधीश कमी आहे. सरकार सुद्धा शांत आहे, प्रणाली सुद्धा शांत आहे. एवढे सगळे विद्यार्थी आपला JMFCच्या परीक्षेची वाट बघतायत, पण त्यावर सरकारचं त्याच्यामध्ये अजूनही काही उत्तर येत नाहीये. 2-2 वर्ष जाहिरात त्याच्यामध्ये डिले होत आहे. महाराष्ट्रामध्ये 2000पेक्षा सुद्धा जास्त जागा रिकाम्या आहेत. लोक मात्र त्याच्यामध्ये दररोज एक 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 तुटत आहेत. नामदेवराव जाधव हे काही वेडे नव्हते, ते थकले होते, ते हरले नव्हते, पण ह्या व्यवस्थेने त्यांना हरवून टाकलं होतं. त्यांनी मित्रांनो, त्यांनी स्वतःला संपवलं नाही, त्यांना उशिरा मिळणाऱ्या न्यायाने त्यांना संपवलं. त्यांच्या डोळ्यामध्ये अजूनही प्रश्न आहे की बाबा न्याय मिळवण्यासाठी माणसाने स्वतःचं आयुष्य द्यावं लागतं का? 27 वर्षापासून त्यांनी कोर्टामध्ये हजेरी लावली. प्रत्येक तारखेला त्याच्यामध्ये नवीन आशा घेऊन ते कोर्टात येत राहिले, पण शेवटच्या दिवशी मात्र त्यांनी तिसऱ्या मजल्यावर उडी मारली.
मित्रांनो, ते पडले, पण त्यांच्यासोबत न्यायव्यवस्थेची आज प्रतिष्ठा सुद्धा पडलेली आहे. त्याला वेडा म्हणणारे आज सगळे लोक शांत आहेत, पण खरं वेडं कोण आहे? न्याय देणारी व्यवस्था की न्याय मागणारा तो माणूस? तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपल्या देशामध्ये आज हजारो NamdevJadhav आहेत. कुणी निवृत्तीच्या पैशासाठी कोर्टात लढतंय, कुणी जमिनीच्या हक्कासाठी लढतंय, कुणी घटस्फोटासाठी लढतंय, तर कोणी मुलाच्या शिक्षणासाठी लढतंय. सगळेच न्याय या शब्दावर विश्वास ठेवतात, पण शेवटी तोच न्याय त्यांना पूर्णपणे मोडून टाकतो. मित्रांनो, नामदेवराव जाधव आज नाही आहेत, पण त्याचा प्रश्न अजूनही जिवंत आहे. ह्या देशामध्ये न्याय वेळेमध्ये मिळतो का? जर वेळेत मिळाला नाही तर त्याला न्याय म्हणायचं का? त्यांच्या आत्म्याला शांती लाभायला पाहिजे आणि त्यांच्या या वेदनेतून आपण तरी जागे व्हायला पाहिजे. कारण जर आपण आजही शांत राहिलो तर उद्या पुन्हा एकदा नामदेव, अजून एखादा नामदेव त्या न्यायालयाच्या भिंतीवरून उडी मारेल आणि आपण पुन्हा म्हणू की तो वेडा झाला होता. पण तो वेडा का झाला होता? तो वेडा नव्हता, तो न्यायावर विश्वास ठेवणारा शेवटचा माणूस होता. त्याच्या मृत्यूनंतर अशा पद्धतीने त्याचा जर मृत्यू होत असेल तर न्यायावर विश्वास कोण ठेवेल? ही त्याची कहाणी नाही आहे मित्रांनो, ही आपल्या न्यायव्यवस्थेची प्रतिमा लोकांच्या मनामध्ये बनत चाललेली आहे आणि हे आपण ठरवत नाही. पुढचा क्रमांक अजून कोणता तरी एखाद्या नामदेवचा असू शकतो. हे जर आपल्याला थांबवायचं असेल तर सरकारने लवकरात लवकर ह्या सगळ्या ज्या ज्युडिशरीच्या जागा लवकरात लवकर भरल्या पाहिजेत. हे इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं पाहिजे. भिंती आहेत फक्त त्याच्यामध्ये, पण त्याच्यात न्यायाधीश कुठे आहेत? काही ठिकाणी भिंतीसुद्धा कमी आहेत. ज्यावेळेस सुप्रीम कोर्टामध्ये कंटेम्प्ट पिटिशन चालू होतं, सुप्रीम कोर्ट सांगत होतं की तुम्ही जजेसच्या जागा का भरत नाही आहेत? ठीक आहे, त्या ठिकाणी सुद्धा त्याच्यामध्ये सरकार सांगत होते की आमच्याकडे तेवढं इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे. कोर्टाने सांगितलं 1700 जागा जवळपास रिकाम्या आहेत महाराष्ट्रामध्ये JMFCच्या, त्या तुम्ही कधी भरणार आहात? तर तिथे सुद्धा सरकारने सांगितलं की हे सगळे एवढे सगळे जजेस आम्ही आता भरू शकत नाही, कारण यांच्यासाठी आमच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे, कोर्टाच्या रूम्स नाही आहेत. मित्रांनो, एवढे सगळे लोक आज न्याय मागत आहेत. न्याय म्हणजे वेगवेगळ्या लोकांच्या अडचणी आहेत, वेगवेगळ्या त्यांना समाजामध्ये कुठेतरी थकल्यासारखे झालेले आहेत. ठीक आहे, सगळीकडे हरून आल्यानंतर ते आता तुमच्या कोर्टाकडे आलेले आहेत न्याय मागण्यासाठी. तर सरकारने आता तरी त्याच्यामध्ये जागा व्हायला पाहिजे आणि लवकरात लवकर या जागा भरायला पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला, 3 वर्षे प्रॅक्टिस तुम्ही आता न्यायाधीशांसाठी कंपल्सरी करा. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की 3 महिन्यामध्ये सर्व्हिस रूल बनवा. आज किती दिवस झालेले आहेत, अजूनही शासनाचं त्याच्याकडे लक्ष नाही आहे. सर्व्हिस रूल तुम्ही कधी अमेंड करणार आहात? लवकरात लवकर या सगळ्या गोष्टी तुम्ही निकाली काढा. 2-2 वर्ष जर तुम्ही जजेस लोकांच्या जागा भरत नसाल तर लोकांनी न्याय मागायचा कुणाकडे?
मित्रांनो, तुम्हाला या अशा प्रकारच्या धोरणाबद्दल काय वाटतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाठवा. आपला आवाजसुद्धा या पद्धतीने ऐकला जातो. जिल्हा परिषद शाळा ज्यावेळेस बंद होण्याचा शासनाने GR काढलेला होता, शासन निर्णय केलेला होता, त्यावेळेस सुद्धा मी एक व्हिडिओ बनवलेला होता. आज जवळपास 25-26 हजार लोकांनी तो बघितला आणि आज मी तुम्हाला परत एकदा अभिमानाने सांगतोय की आपल्या सगळ्यांचा आवाज अजून बाकीचे सगळे युट्यूबर लोक जे आहेत, ज्यांनी ह्याच्यावर व्हिडिओ बनवले, ज्यांनी शासनाला त्याच्यामध्ये परत एकदा जाणीव करून देण्याचं काम केलं की तुम्ही जिल्हा परिषद शाळा बंद करू शकत नाही, शासनाने तो GR मागे घेतला. आज या बाबतीत सुद्धा मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेल की हा व्हिडिओ सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, जेणेकरून हे अशा प्रकारची आपली न्यायालयाची जी कहाणी आहे, मला सुद्धा हे फार उशिरा कळालं. यूट्यूबवर थोडं सर्च केल्यानंतर लक्षात आलं की फार तर फार 2 लोकांनी याच्यावर माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कुठल्या न्यूज चॅनलमध्ये याची बातमी होऊ दिली नाही, कुठे कुठेच याच्या बातम्या बघायला मिळत नाही. ठीक आहे, जे चुकीचं होतंय ते आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि सरकारला सुद्धा जाणीव व्हायला पाहिजे की आता ह्या इथून पुढे अशा प्रकारच्या गोष्टी चालणार नाही. ठीक आहे, जास्त दिवस तुम्ही न्यायाधीशांच्या जागा थकीत ठेवू शकत नाही. न्यायाधीशांच्या जागा तुम्हाला लवकरात लवकर भराव्या लागतील. जेवढे खटले प्रलंबित आहेत त्याची संख्या कमी करण्यासाठी, बाकीची कारणं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण सगळेजण वकील आहोत. एखाद्या केस लांबत जाण्यामागे बरेच कारणं असतात, पण सगळ्यात मोठं कारण जर कोणतं असेल तर हे एवढ्या प्रकारची न्यायाधीशांची कमी असलेली संख्या आणि त्यासाठीचं असलं कमी असलेलं हे इन्फ्रास्ट्रक्चर हे सगळ्यात मोठं कारण आहे की लवकरात लवकर शासनाने याची पूर्तता केली पाहिजे. लोकांना न्यायासाठी एवढे दिवस झगडत ठेवणं आणि त्यानंतर लोकांचा एक दिवस लोकांचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास उठून जाईल. ठीक आहे, याची शासनाने वाट बघू नये, लवकरात लवकर त्याच्यामध्ये सगळे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब सुद्धा करा. ठीक आहे, अजून एक बॉम्बे हायकोर्टाचा महत्त्वाचा निर्णय आलेला आहे. ठीक आहे, आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्याबद्दल पाहणार आहोत. ठीक आहे, तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.